विद्यार्थी मित्रांनो, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुरुडी तर्फे आज आपले श्री प्रवीण पुंड सर आपल्यासमोर एक ॲक्टिव्हिटी घेऊन येत आहेत, वनस्पतींचे अवयव. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी वनस्पतींचे अवयव ही ॲक्टिव्हिटी आपल्यासमोर सादर करायची आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. आज इव्हेंटचं आयोजन केल्याबद्दल सरांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वनस्पतींच्या अवयवांविषयी माहिती घेणार आहोत. तुम्ही सर्वजण तुमच्या परिसरामध्ये, तुम्ही ज्या ठिकाणी राहता आजूबाजूला परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती पाहता, पाहता की नाही? आहेत का वनस्पती भरपूर? तर पहा, लक्षात घ्या, याच वनस्पतीचे त्या ठिकाणी असलेल्या अवयवांविषयी माहिती तुम्ही पहिलीपासून घेत आलेला आहात, घेतली का नाही? तर पहा, तर आज आपण या वनस्पतींच्या अवयवांमध्ये आता तुम्ही त्या ठिकाणी बघा, जे काही आपल्या मानवाला ज्या पद्धतीने शारीरिक अवयव आहेत तशाच पद्धतीने वनस्पतींना सुद्धा त्या ठिकाणी काय आहेत, अवयव आहेत. तर पहा, वनस्पतींना मूळ आहे, खोड, त्याच पद्धतीने फांद्या आहेत, पाने, फुले, फळे, त्याच पद्धतीने खोडांवर साली सुद्धा असतात पहा. तर असे वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी हे वनस्पतींचे काय आहेत, अवयव आहेत पहा. त्याच पद्धतीने वनस्पती जे आहेत मुळांद्वारे काय करतात, अन्नग्रहण करत असतात, ज्यामध्ये खनिज आहे, पाणी आहे, बरोबर की नाही? जे काही पोषक द्रव्य जे असतात हे मुळांद्वारे जे आहेत वनस्पतीचे त्या ठिकाणी विविध अवयवांपर्यंत काय होतात, पोहोचवले जातात. त्याच पद्धतीने आपल्या आजूबाजूला काही वनस्पती सपुष्प आहेत तर काही अपुष्प आहेत पहा, लक्षात घ्या. सपुष्प म्हणजे काय, ज्या वनस्पतींना फुले येतात त्या कोणत्या झाल्या, सपुष्प. उदाहरणार्थ फुले असलेल्या वनस्पती जास्वंद आहे, त्याच पद्धतीने गुलाब आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे भरपूर वनस्पती आहे, शेवगा आहे. तुम्ही ज्या ज्या झाडाला फळं येतात त्या झाडांना काय होतात, फुलं येतात, आणि फुलाचं रूपांतर कशात होतं, फळामध्ये होतं, लक्षात घ्या. त्याच पद्धतीने अपुष्प वनस्पती म्हणजे काय, ज्या वनस्पतींना फुले येत, अशा कोणत्या वनस्पती आहेत, कोणत्या आहे, सायकस आहे, नेचे आहे, उच्छत्र आहे, कवक आहे. तर लक्षात घ्या, अशा वेगळ्या प्रकारच्या वनस्पती ज्या आहेत त्या अपुष्प वनस्पती आहेत, यांना फुलं येत नाहीत, लक्षात घ्या. तर याच प्रकारे त्या ठिकाणी आज आपण एक जे काही वनस्पती आहे, आज तुम्हाला या ठिकाणी एक वनस्पती पाहायला मिळत आहे, कोणती आहे, जास्वंद ही वनस्पती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे, लक्षात घ्या. या वनस्पतीला सुद्धा त्या ठिकाणी पहा मुळे, खोड, पान, त्याच पद्धतीने फुलं आहे. फळ येतं गेला नाही. तर पहा यामध्ये त्या ठिकाणी बघा, या वनस्पतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बघा प्रत्यक्षात मुळं पाहायला दिसतं. दिसतात ते का? मुळं आहेत, खोड दिसतंय, पानं आहेत. त्या ठिकाणी पहा कळ्या सुद्धा आहेत काही, याला कळी आहे, फुल आहे. तर बघा लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला एक उमललेलं फुल दिसत आहे. तर या उमलण्यापूर्वी त्या ठिकाणी काय असते? कळी. कळीचं रूपांतर कशात होतंय? फुलामध्ये होतंय, लक्षात घ्या. तर या त्या ठिकाणी बघा फुलाचे जे काय इतर असेल जे काय अवयव आहे याविषयी त्या ठिकाणी आपण माहिती घेत आहोत. फुलाचे अवयव या दहावीला त्या ठिकाणी आपण शिकलेलो आहोत, आहे की नाही? तर लक्षात घ्या, या जास्वंद जे काय झाड आहे या जास्वंद झाडाचं त्या ठिकाणी बघा या फुलाला शास्त्रीय नाव आहे हिबिस्कस रोजा स्पाइन्सिस असं त्या ठिकाणी शास्त्रीय नाव आहे बघा. तर या फुलाला त्या ठिकाणी बघा देठ आहे. काय दिसतंय तुम्हाला या ठिकाणी? देठ. त्याच्यानंतर जो काय वरचा भाग जो आहे या वरच्या भागाला काय म्हणायचं? निदलपुंज. काय म्हणायचं? हा तर काय त्या ठिकाणी हिरवं कवर दिसतंय का तुम्हाला? त्याला काय म्हणायचं? निदलपुंज. हे वरती त्या ठिकाणी काय दिसतंय तुम्हाला? दलपुंज. काय म्हणायचं याला? त्याच्यानंतर बघा त्या ठिकाणी वरच्या भागात दिसतंय त्याला काय म्हणायचं? कुशी म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? त्याच्यानंतर त्याच्या खाली बघा त्या ठिकाणी तुम्हाला पिवळसर दिसतंय, याला काय म्हणणार तुम्ही? रुंत. लक्षात घ्यायचं काय? रुंत आहे. आणि या ठिकाणी मधल्या भागामध्ये पहा वनस्पती जे काही जास्वंदाचं फुल आहे याच्या मधल्या भागामध्ये त्या ठिकाणी बीजांड असतं. पहा काय असेल तर सांगा पाहू मला या त्या ठिकाणी जास्वंदाच्या फुलाचे जे काय अवयव आहेत वेगवेगळे त्याचे नावं सांगता येईल? कोण सांगतंय तुम्हाला? सर्वांना जास्वंदाचे त्या ठिकाणी फुलाचे अवयव लक्षात आले? सांगा बघ कोण सांगते? हा गायकवाड.
Date, needle, दलपुंज, कुशी आणि.
बरोबर, वृंत, बीजांड, बरोबर. बस खाली बाबा. तर पहा लक्षात घ्या, छान प्रयत्न केला त्या विद्यार्थीने. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी आज आपण बघा वनस्पती, या वनस्पतींचे अवयव, त्याच पद्धतीने वनस्पतींमधील त्या ठिकाणी जे काय सपुष्प वनस्पती जी आहे ती जास्वंद, या जास्वंदाच्या त्या ठिकाणी जे काय झाडाला येणारं जे काही जास्वंदाचं फुल आहे या फुलाच्या अवयवांविषयी त्या ठिकाणी आज आपण माहिती घेतलेली आहे. समजले सर्वांना? ठीक आहे, thank you, धन्यवाद.